नमस्कार मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये तुमच्या मनात बऱ्याच शंका असतील की सर आता उन्हाळ्यामध्ये ट्रीटमेंट करावी की नाही, उन्हाळ्यामध्ये सक्सेस रेट कसा असतो. तर मी सांगेल सक्सेस रेट उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये हा सेम असतो. मात्र काही पेशंटच्या शरीराच्या हिशोबाने नक्कीच काही सीझन त्यांना मानवत असतात, काही सीझन मानवत नाही. हा पण एक त्यातला एक महत्त्वाचा भाग असतो. पण मी काय म्हणतो हे लक्षात ठेवा, कारण उन्हाळ्यामध्ये शेतातल्या किंवा गरीब पेशंटसाठी एक प्रॉब्लेम असा असतो की प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा तो फायदा आहे त्यांचा, कारण उन्हाळ्यामध्ये काम कमी असतं, त्यांचं काम चालू होतं जूनच्या पावसानंतर किंवा पावसाच्या दोन आठवड्याआधी त्यांना मशागत करावी लागते. तर हा पिरियड जो आहे एप्रिल आणि मेचा, हा त्यांच्यासाठी खूप चांगला, कारण वेळ असतो. आपण जर आता ट्रीटमेंट सुरू केली स्पेशली किंवा मुख्यतः I V F मध्ये आता आपण जर गर्भ तयार करून शरीर तयार केलं आपण आणि जसं पाऊस पडतो तसे गर्भ सोडले तर आपले दोन महिने वाचतील. ज्या वेळामध्ये तुम्हाला घरी काही काम नाही त्या कामामध्ये आपलं I V F ची ट्रीटमेंट होऊन जाते आणि ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहील, नेमकं तुमच्या पावसातले कामं चालू होतील त्यावेळेस पेशंट प्रेग्नंट असेल, म्हणजे अगदी व्यवस्थित तुमची ही दोन महिन्याचा जी आपण कालावधी आहे याला वापरू शकतो. त्याच्यामध्ये तुमची प्रेग्नन्सी राहील, काम पण ज्यावेळेस काही नाहीये घरामध्ये शेतामध्ये त्यावेळेस तुमचं नाही तर काय होतं की जूनमध्ये ट्रीटमेंट सुरू करू, त्यानंतर सर आता कामाचे दिवस आहेत, आम्ही इकडे येणं जाणं चक्रा मारल्या तर मशागत आणि त्यानंतर मग लावणी पेरणी सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी कशा होणार, इकडे पैसे जाणार तिकडे पैसे जाणार, तिकडे पैसा कमवता येणार नाही कारण तिथे कामाच्या दिवसामध्ये तुम्हाला तिथे खाडा पडणार. तर मी म्हणतोय की नक्कीच उन्हाळ्याचा फायदा घ्या, उन्हाळ्यामध्ये ट्रीटमेंट चालू करा आणि पावसाळ्यामध्ये पाऊस जसा सुरू होतो तसं ट्रान्सफर करा. हा परफेक्ट टाइम आहे एप्रिल महिन्याचा, तिथे आपण तयारी करून गर्भ तयार करून शरीर तयार करून ठेवणार आणि जसं पाऊस पडतोय जसं तुमचं वातावरण वातावरण बाहेरचं वातावरण थंड होतं त्यावेळेस आपण ट्रान्सफर करणार. नक्कीच याचा फायदा घ्या. ट्रीटमेंट आत्ता चालू करा म्हणजे जून महिन्यामध्ये ट्रान्सफर येईल आणि लगेच प्रेग्नन्सी राहून जाईल. धन्यवाद.